मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये झालेले बदल पाहून मात्र तुम्हाला धक्का बसेल. आज सोन्याच्या भावामध्ये मोठे बदल आपल्याला पाहायला भेटतात. 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्राम, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट. सध्याचं सोनं मार्केटमध्ये काय आहे, सराफा बाजार उघडताच मार्केटचा ट्रेंड काय आहे, मार्केटचे भाव सध्या कसे फ्लक्च्युएट होतात, आपण आज सोनं विकत घ्यायचं का नाही घ्यायचं आणि थांबायचं तर किती दिवस आणि घ्यायचं तर कुठपर्यंत, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. यासोबतच आजचे फ्रेश भावसुद्धा सांगणार आहे. यासोबत मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर मात्र आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि रोज अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर जे आहे आपल्याला रोज ताजे भाव पाहायला भेटत असतात, जेणेकरून आपल्याला मार्केटचा ट्रेंड समजतो की सोन्याचा मार्केट सध्या काय चालू आहे. बघा, काही दिवसापासून कन्सोलिडेट मार्केट होतं. कन्सोलिडेट मार्केट म्हणजे एका ठिकाणीवर खेळणारे मार्केट. मात्र एका महिन्यापासून हे मार्केटचा ट्रेंड जे आहे बदलला. प्रामुख्याने आपल्याला म्हणावं लागेल की मागच्या 15 दिवसापासून मार्केटचा ट्रेंड जे आहे चांगलाच बदललेला पाहायला भेटतो. जिथं सोनं 98-99 हजारवर खेळत होतं, ते सोनं आज आपल्याला अशा पद्धतीने पाहायला भेटत आहे ज्याचा कल्पना आणि ज्याचा विचारही आपण केला नव्हता. मात्र अभ्यासकाला याची पूर्ण जे आहे खबरदारी होतीच की असा ट्रेंड पलटू शकतो. कारण त्याचं कारण हे तसंच असतं की सोन्यासोबतच चांदी आपल्याच रेंजमध्ये पळत असते आणि सोनं चांदी एकाच लेवलने असल्यामुळे जे आहे दोन्ही गोष्टी आपल्याला सोबत पळताना पाहतात आणि मात्र एक समोर गेली तर एक मागं, एक मागं गेली तर दुसरी मागं, अशा पद्धतीने हे होत असतं. एकतर दोघांनाही सोबत चालावं लागतं, नाहीतर दोघांनाही सोबत थांबावं लागतं. अशा पद्धतीने आपल्याला सोन्या चांदीचे भाव हे पाहायला भेटत असतात. आज मित्रांनो, सोन्या चांदीचे 18, 22, 24 कॅरेटचे भाव तर पाहिजेच आहेत, मात्र आपल्याला एक ट्रेंड समजून सांगतो. सध्याचा ट्रेंड हा सोन्याचा जवळपास मित्रांनो शेअर मार्केटमधला सगळ्यात हाय ट्रेंड पाहायला भेटतो. सोन्यामध्ये जो काही आपल्याला ट्रेंड व्हायला भेटतं म्हणजे काय, तर सध्या एक गोष्ट आपल्याला प्रकर्षानं म्हणावं लागेल की सोनं जिंकत आहे आणि बाकी सगळं जे आहे हरत आहे. कारण सोन्यामध्ये जे वाढ झालेली आहे, सोन्यामध्ये जी काही प्रचंड प्रमाणात जे आहे बढती झालेली आहे, त्या बढतीमध्ये सोन्याचे भाव जे आहेत सातत्याने वाढताना आपल्याला पाहायला भेटते. ज्यामध्ये ज्यांनी विकत घेतलं त्यांची चांदीच चांदी आहे, पण ज्यांची विकत घ्यायची बारी आहे त्यांना मात्र सोन्याचे लाभ भेटेल का नाही भेटेल हा प्रश्न निर्माण होतो. सध्या आपल्याला पाहायला भेटतं की सेन्सेक्ससुद्धा एवढं चालत नाही, त्याच्या जास्त जे आहे सोन्यानं स्वतःमध्ये वाढ करून घेतलेली आहे आणि सोनं अशा पद्धतीने वाढत आहे. जशा पद्धतीने तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की सोन्याला बायर्स भेटत आहेत. बायर्स म्हणजे विकत घेणारे भेटत आहेत. विकत घेणारे भेटल्याशिवाय सोनं एवढं वाढत नसतं. आपल्याला वाटत असतं की इतकं भाव जर वाढत असेल तर विकत कोण घेत असेल. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत मार्केटमध्ये बायर्स आहेत तोपर्यंत सोन्याला सोन्याचेच दिवस येणार. आणि आज सोनं जिंकलं असं मी का म्हणत आहे, कारण तसे भावही वाढत आहेत.
सोनं कुठे एका ठिकाणी थांबत नाहीये, तर स्वतःचे रोज उच्चांक मोडत आहे, रोज रोज उच्चांक मोडत आहे. आता बघा, ताजे उच्चांक मी तुम्हाला मार्केटचे सांगणार आहे. यानंतर मात्र बघा, 18 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा दर सांगतो. वजन 1 ग्रामचा 8,378 रुपये, वजन 8 ग्रामचा 67,024 रुपये, वजन 10 ग्रामचा मात्र 83,780 रुपये. हा 18 कॅरेट प्युअर सोन्याचा जे आहे आजचा मार्केटचा महाराष्ट्रातील ताजा भाव आहे. बघा, यासोबतच आपल्याला 22 कॅरेट शुद्ध सोन्याचाही महाराष्ट्रातील ताजा भाव मात्र पाहावंच लागेल. 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा महाराष्ट्रातील ताजा भाव वजन 1 ग्रामचा 10,240 रुपये आहे, तर वजन 8 ग्रामचा 81,920 रुपये आहे, तर वजन 10 ग्रामचा 1,02,400 रुपये हे आजचा महाराष्ट्रातील ताजा भाव आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला 18 आणि 22 कॅरेटचा सांगितला, मात्र 24 कॅरेटचा ताजा भाव काय आहे, हे काय झाला, 24 कॅरेटने किती वाढ झाली, हेही आपल्याला आज पाहायचं आहे. बघा, सध्या तरी 24 कॅरेटचे महाराष्ट्रातील ताजे भाव हातात आलेले आहेत आपल्याला. आजचा सराफा मार्केट उघडल्यानंतर मात्र 24 कॅरेट वजन 1 ग्राम आजचा भाव आहे 11,171 रुपये. आता बघा, 8 ग्रामचा 24 कॅरेटचा आजचा ताजा भाव आहे 89,368 रुपये. तर मात्र 10 ग्राम सर्वांचंच आवडतं शुद्ध 24 कॅरेट सोनं आज भेटतं 1,11,710 रुपयाला. ॲप्रॉक्सिमेटली 1,12,000ला 24 कॅरेट शुद्ध सोनं आज आपल्याला पाहायला भेटत आहे, ते सुद्धा 10 ग्राम वजनी. असे हे आजचे सोन्याचे भाव आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटतात. चांदीचा भाव जर तुम्हाला जाणून घ्यायचा आहे तर चांदीचाही आजचा भाव जे आहे चांगलाच गगनचुंबी वाढल्याचं पाहायला भेटतं. कारण सेन्सेक्स निफ्टीपेक्षाही सोनं आणि चांदी कोणत्या हिशोबानं पळत आहे तर हे मात्र सर्वसामान्यांना प्रश्न पडत आहे. कारण सेन्सेक्स निफ्टी तरी एका ठिकाणी थांबतेत, मात्र सोनं चांदी काही थांबायला तयार नाहीत. आज जे आहे सोन्याचा भाव सांगितल्यानंतर चांदीचा भाव बघा, प्रति 1 ग्राम चांदी आज 1,32,000 वर गेलेली आहे. 1,32,000 हा प्रति एक किलो चांदीचा भाव आहे. म्हणजेच काय तर जवळपास 98,000 वरून 1,32,000 म्हणजे 34,000ची वाढ चांदीच्या किलो मागं एका महिन्यात झाली आहे. आणि इतकी वाढ आणि अशा पद्धतीची वाढ आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पाहण्यात आलेली नव्हती. मात्र सध्या हा इतिहासाचा पूर्ण ट्रेंड जे आहे चेंज करायचं पाहायला भेटत आहे आपल्याला. कारण सोनं ही स्वतःचे रेकॉर्ड रोज तोडताना आपल्याला पाहायला भेटतं. साधा सोन्याचा 1,02,000 24 कॅरेटचा रेकॉर्ड जे आहे तोडायला सोन्याला वर्ष लागलं, मात्र आज रेकॉर्ड सोनं रोज तोडत आहे. मग आता या परिस्थितीत आपण विकत घ्यायचं का थांबायचं हा मेन प्रश्न येतो. तर मी तुम्हाला एक उत्तर देतो. बघा, सोनं जर 1,05,000च्या जवळपास आलं तर मात्र विकत घ्यायचं, आणि सोनं 1,10,000 11,000च्या जवळपासच खेळू लागलं तर मात्र शांत बसायचं. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सोन्याचा पुढचा टप्पा 1,21,000 ते 22,000 आहे, तेही 1 ते 2 महिन्यामध्ये सोनं तिथं जायला हवं. 20 तरी हजाराची वाढ सोन्याची एका तोळ्यात व्हायला हवी असं मला वाटते, कारण सोन्याला घेणारे म्हणजे बायर्स लोक खूप आहेत. या तुलनेत सोनं विकणारे कमी असल्यामुळे सोन्याची डिमांड मार्केटमध्ये वाढताना आपल्याला पाहायला भेटते. ज्या गोष्टीची डिमांड वाढली त्या गोष्टीला डिमांड आली असं समजा, आणि त्याच्यामुळे त्याचे भाव कधीच कमी होणार नाहीत. तसंही मी तुम्हाला मागच सांगितलं होतं, सोनं चांदी जे आहे कमोडिटीचा भाग आहे, शेअर मार्केटचा भाग आहे, ते काही मागं वळणारी गोष्ट नाही. सकाळी 11ला सोन्याचे भाव चालू होतात, ते रात्री रात्री 11पर्यंत दाव लागतच असतात. मार्केटमध्ये सोनं चालतच असतं. त्याच्यामुळं तुम्हाला सोनं आणि चांदी जे आहे रिटर्न येताना पाहायला भेटणार नाही. तर खूप खूप तर 1 ते 2% रिटर्न येतील. तर मात्र वाढताना तुम्हाला बघितलं असेल की कशा पद्धतीने एका दिवसात 10-10, 20-20 हजारांनी वाढताना पाहायला भेटतात. म्हणून तुम्हाला विकत घ्यायचं कोणत्या लेवलला हे सांगितलं. 1,05,000च्या आसपास जर सोनं आलं तर विकत घ्यायचा प्रयत्न करा आणि 1,10,000च्या पुढे असेल तर मात्र थांबा. मात्र एक गोष्ट आहे की सोन्याचा पुढचा टप्पा रिटेस्टला जरूर येईल 1,05,000पर्यंत, पण पुढचा टप्पा जे आहे सोन्याचा 1,20,000 ते 21,000 प्रति 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोन्याचा असू शकतो. आणि जसं आपण पाहतो तसं सोन्या चांदीचे रोज ताजे भाव जे आहेत आपल्या चॅनलला आपण अपडेट करत असतो, जेणेकरून तुम्हाला सोने आणि चांदीचे ताजे भाव समजत जावे, जेणेकरून तुम्हाला मार्केट ट्रेंड काय चालू आहे, सोनं सध्या विकत घ्यायचं का थांबायचं, आणि 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्राम तसेच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचा आजचा ताजा भाव काय हे समजतं. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया सोन्या आणि चांदीच्या ताज्या भावाच्या नवीन व्हिडिओमध्ये.